नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव वाढणार, कधी वाढणार, कशामुळे वाढणार, कारणासहित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कांदा भाव वाढणार, कांद्याचे भाव कशामुळे वाढणार, कशामुळे वधारणार, त्यासंबंधीची सविस्तर सखोल संपूर्ण बातमी आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. पुढच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे. स्क्रीन बघू शकता, निवडणुकीमुळे कांद्याचे बाजारभाव वधारणार. चाकण महात्मा फुले बाजारात तसेच Nashik जिल्ह्यात सध्या कांद्याचे बाजारभाव वाढू लागले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाजारभाव घाऊक बाजारात प्रति किलोला 10 रुपयाने वाढले आहेत. आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट म्हणजे चाकण बाजार समितीमध्ये कांद्याचे या ठिकाणी 20,000 क्विंटल आवक झाली. देशातील इतर राज्यात कांद्याचे बाजारभाव वाढले आहेत. केंद्र सरकार बांगलादेश UAEमध्ये कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेतल्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढत आहे. निवडणुकीच्या धामधुमीत कांदा घाऊक बाजारात कमाल 30 रुपयापर्यंत जाईल अशी शक्यता निर्यातदार व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. केंद्र सरकार NCELच्या वतीने UAE तसेच बांगलादेशला सुमारे 64,400 टन कांदा निर्यात करण्याची मान्यता सध्या दिली आहे. 50,000 टन कांदा बांगलादेशला तर 14,400 टन कांदा UAEला निर्यात केला जाणार आहे. वाणिज्य मंत्रालयाने याच्या अधिसूचना जारी केल्या आहे. कांदा निर्यात बंदी असल्याने देशांतर्गत बाजारात कांद्याची आवक अधिक असल्याने बाजारभाव घसरत होते. त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन खर्चही वसूल होत नव्हता. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत होते. दरम्यान फेब्रुवारी महिन्यात केंद्र सरकार बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, भूतान या देशांना कांदा निर्यात करण्यास मान्यता दिली आहे. तसेच इतर देशांना कांद्याची निर्यात करता येणार आहे. या निर्यातीमुळे भाव वाढतील, याचा फायदा शेतकरी व्यापाऱ्यांना होणार आहे, असे निर्यातदार प्रशांत गोरे पाटील, व्यापारी विक्रम शिंदे यांनी सांगितलं आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया पुढे. तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. तर भेटूया पुढे. धन्यवाद.